तेलंगणाचे आमदार राजासिंग ठाकूर यांचा सत्कार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. संपर्क कार्यालयात हा सत्कार समारंभ पार पडला.
शनिवारी तेलंगणाचे आमदार राजासिंग ठाकूर हे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट देण्यासाठी आले होते. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आमदार राजासिंग ठाकूर यांचा सत्कार केला. यावेळी शिवानंद पाटील, संजय कोळी, युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, बाबुराव जमादार, सतीश महाले, प्रेम भोगडे, संदीप दुगाणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयासमोर तयार करण्यात आलेल्या धर्मवीर वीरा पाटील व्यापारी पेठ नामफलकाचं मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत अनावरण करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जुन्या नवी पेठेचं नाव गेल्या 7 वर्षापूर्वी धर्मवीर वीरा पाटील व्यापारी पेठ म्हणून आपल्या या बोर्डामध्ये मंजुरी मिळाली होती. गेल्या 7 वर्षापासून त्याला महानगरपालिकेने कुठलं बोर्ड किंवा कुठलं नावाला नाव प्रचलित आलं नव्हतं. म्हणून आज आपल्या हैदराबादचे आमदार आदरणीय राजासिंग आज सोलापूरला आले असताना त्यांच्या हस्ते आज ह्याचं कोनशिला आज उद्घाटन झालं. ह्याच्या पुढं या जुन्या नवी पेठचं नाव आता धर्मवीर वीरा पाटील व्यापारी पेठ असं नाव करण्यात येईल.